ते सर्व पूर्वज जे पितर स्वरूपामध्ये आहेत ते पुन्हा भूलोकावर येतात. त्यासाठी श्रेष्ठ देवता जी सांगितली तिथून जप झाला पाहिजे तर तो त्याच्यापर्यंत पोहोचेल. श्री गुरुदेव दत्त. पितृपंधरवडा सुरू आहे. पितृपंधरवड्यामध्ये आपले सर्व पूर्वज जे पितर स्वरूपामध्ये आहेत ते पुन्हा भूलोकावर येतात, त्यांचा हविर्भाग घेण्यासाठी, पुढचा लोक प्राप्त होण्यासाठी. त्यासाठी श्रेष्ठ देवता जी सांगितली हे दत्त महाराज सांगितले. त्रिगुणात्मक त्रैमूर्ती दत्त हा जाणा असं म्हणतायत. एकनाथ जो जाणा शब्द वापरलाय तो पहा असा शब्द नाही वापरलाय. त्रिगुणात्मक असलेला हा ईश्वर, सत्व रज आणि तम यांचं एकत्रीकरण म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश, जी गॉड आपण ज्याला म्हणतो, एक आहे जनरेटर, एक आहे ऑर्गनायझर आणि एक आहे डिस्ट्रॉयर. या तिघांचा समन्वय झालेलं त्रिगुणात्मक एकच रूप म्हणजे श्री दत्त महाराज. संशोधन झालेला भाग असा आहे की पूर्वजांना शांती मिळण्यासाठी या जपाचा जर वापर केला, नामस्मरण जर केलं तर त्याचा फायदा अधिक चांगला होतो. गती चांगली मिळण्यासाठी आपण असं म्हणतो ना की ईश्वर मृतात्म्या सद्गती देव, तर ही जी सद्गती आहे ही सद्गती देण्याचं काम दत्त महाराज करत असतात. त्यामुळे या पितृपंधरवड्यामध्ये मला जेवढा शक्य आहे तेवढा जप करायचा. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. अत्यंत सावकाशीने जप करा, भावपूर्ण जप करा. तिथून जप झाला पाहिजे तर तो त्याच्यापर्यंत पोहोचेल. उगाचच वाघ पाठी लागल्यासारखा जर जप केला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरु, काही फायदा होणार नाही. जेवढा जप तुमचा शांत होईल तेवढा फायदा जास्ती आहे. म्हणजे मी आता तुम्हाला सांगितला, यापेक्षा जर आणखीन तुम्हाला शांत जप करायचा असेल तर तो अशाही पद्धतीने आपण करू शकता. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त अशा पद्धतीत जर केला तर खूप चांगलं. वंशवृद्धी चांगली होण्यासाठी म्हणजे आपल्या वंशाला पुढे काय वंश कुलदीपक किंवा कुलदीपिका मिळण्यासाठी दत्त महाराजांचीच मदत घेता येईल. कसं आहे माहिती, ज्या तत्वाकडे जे आहे ते त्याच्याकडे मागितलं तर ते मिळणार आहे. दत्त महाराज आहेत, विठोबा आहेत, ती शांती परब्रह्म आहे ते, त्यांच्याकडे शांती मागितली तर ते तुम्हाला शांती देतील. पण यांच्याकडे पैसा मागितला तर ते पैसा देतील का? <laughs> त्यांच्याकडे नाहीये. रामाकडे कौटुंबिक शांती, कौटुंबिक सुख कसं मिळेल? ते कृष्णाकडे मागितलं पाहिजे. लक्ष्मीकडे धन आणि कुबेर या दोघांकडे तुम्हाला धनप्राप्ती होऊ शकते. किंवा गणपती बाप्पा आहे, सरस्वती आहे, यांच्याकडे बुद्धी मागता येईल. हनुमंतराय आहेत, त्याच्याकडे तुम्हाला शक्ती मागता येईल. ज्याच्याकडे जे आहे त्याच्याकडे ते मागावं. मग दत्त महाराजांच्या हातात जे डिपार्टमेंट आहे, वंशवृद्धी किंवा पूर्वजन्मातले दोष, पूर्वकर्मातले दोष, कुंडलीमधले दोष, नकळत झालेली पापं जी असतात ती, मग ती अशा कुठच्या तरी तीर्थक्षेत्री यायचं आणि मग ती पापं फेडून जायचं. पण यासाठी तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी आधी पाप करूनच यावं लागतं असं काही बंधन नाही. हा, <laughs> लोक काशीला गेल्याचं सांगतात, पण मांजर मारल्यामुळे काशीला यावं लागलं हे सांगत नाही. पाप करून पुण्य मिळवायचं नाहीये, पुण्य मिळवायचं त्याचा साठा, त्याचा संचय हा एक वेगळाच भाग असतो. त्यामुळे आपला पुण्यसंचय जेवढा वाढत जाईल त्याने केलेलं पाप कमी होणार आहे का? नाही, असं नाहीये. पाप पुण्याचा हिशोब असा नाहीच आहे. त्यामुळे एका बाजूने पाप करत राहायचं, एका बाजूने पुण्य आणि दानधर्म करत राहायचं, म्हणजे ते पाप मायनस होत जाईल असा समज करून घेऊ नका. पुण्याचं डिपार्टमेंट वेगळं आहे, ते तुम्ही जेवढं वाढवाल तेवढं वाढतच जाणार. आणि आपल्या धर्मामध्ये जे सांगितलेले आहे, जे आचार विचार सांगितले, जे कुळाचार सांगितले, ज्या परंपरा सांगितल्या आहेत, जी धार्मिक व्रतं सांगितलेली आहेत, ती जर तुम्ही केली तर त्यातनंही पुण्य मिळतं. दान धर्म करणं, व्रतवैकल्य करणं, उपास करणं, जप करणं, नामस्मरण करणं, साधना करणं, उपासना करणं, हे सुद्धा पुण्य मिळवण्याचे काही मार्ग आहेत. आपण आपल्या ईश्वराला, आतमध्ये जो ईश्वराला, याला न फसवता जे तुम्ही काम करताय, पुण्य पर उपकार पाप परपीडा, असं भीमसेन जोशींच्या एका अभंगात त्यांनी म्हटलेलं आहे. पुण्य पर उपकार, दुसऱ्यांवर केलेले उपकार हे पुण्य आहे. मग आता दुसरा हा कसा आहे हे जाणूनच आपल्याला करायला पाहिजे. रस्त्यावर कोणीतरी येतोय आणि मला पैसे द्या म्हणून सांगतोय आणि तुम्ही त्याला पैसे देताय आणि तो त्याच्या जाऊन विड्या फुंकत असेल तर तुम्ही दिलेलं पुण्य होणार आहे की पाप लागणार आहे तुम्हाला? <laughs> दान हे सत्पात्री असावं. त्यामुळे आपण ज्याला दान देतोय ते सत्पात्री आहे होतंय की नाही याच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे. तर तुम्हाला मिळणारं पाप आहे की पुण्य आहे याचा आपल्याला खुलासा करता येऊ शकेल. आपण जे करतोय ते प्रामाणिकपणे करावं, ईश्वराला स्मरून करावं. क्षणभरी जरी तुम्ही देवाच्या समोर उभे राहिलात आणि तुम्ही आर्ततेने जर त्याला सांगितलं तर ती इच्छा त्याच्यापर्यंत पोहोचत असते. इच्छा व्यक्तच करावी लागते असं नाही, मनातल्या मनात संकल्प केला तरी सुद्धा सगळ्या चराचरामध्ये ईश्वर भरलेला आहे. प्रल्हादाने आपल्याला त्या गोष्टीतनं सांगून दिलेलं आहे. मग तो मूर्तिरूपामध्येच यायला पाहिजे असं नाहीये. जळी स्थळी काष्टी पाषाणी तुम्ही ईश्वर शोधा आणि त्याची पूजा करा की तुम्हाला जास्त फायदा जास्ती होईल. आणि बाहेरच्या तीर्थाटनापेक्षा अंतरीतला जो आत्माराम आहे याला ओळखून जर त्याला आनंद होईल असं जर केलं तर 100 वर्ष हॅपी आणि निरोगी दोन्ही राहता येईल. धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त.